काय त्रास होतो तुम्हाला?
पाय दुखत होता, पायाची नस दबले म्हणून डॉक्टरांनी सांगितलेलं.
म्हणजे कशामुळे, काय पाय दुखत कशामुळे?
एक्सरे काढलेला, त्याच्यात सांगितलं की 5 नंबर 6 नंबरची चकती सरकली आणि मणक्यात सूज आहे, त्याच्यामुळे नस दबली म्हणून सांगितलं.
म्हणजे कमरेच्या मणक्यात चकती सरकल्यामुळे नस दबते.
हो.
हा, बरं, मग त्यासाठी काय ट्रीटमेंट केलं तर?
हो, त्यांनी गोळ्या दिलेल्या आणि बेड रेस्ट सांगितलेलं.
म्हणजे औषधं देऊन आराम करायला सांगितलं होता. मग तुम्ही केलात का आराम?
नाही.
मग त्रास होत होता का?
होत होता.
मग काय त्रास व्हायचा तुम्हाला?
वाकायला येत नव्हतं, उभं राहायला होत नव्हतं, परत बसायला यायचं नाही जास्त वेळ. असं झोपलं ते सुद्धा एका कुशीवर, जो पाय दुखत होता त्या कुशीवर करून झोपलं तरच बरं वाटायचं.
म्हणजे किती दिवस झाला त्रास होत होता?
तरी महिना दीड महिना झाला त्रास होता.
महिना दीड महिना झाला त्रास होत होता. मग त्यासाठी फक्त औषध गोळ्या ट्रीटमेंट, बाकी आता मसाज ट्रीटमेंट वगैरे कुठे नाही. मग हे तुम्हाला कधी कोणी सांगितलं, कसं माहिती पडलं?
माझ्या मिस्टरांचे आजोळी त्यांचा एक मित्र आहे, त्यांनी त्याच्या आईला इथं घेऊन आलेला, त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितलं इथे जावा म्हणून. तुमचं कोणतं गाव?
धामणी, काळगाव धामणी.
बरं, मग आता कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यापासून?
बरं वाटते.
म्हणजे त्रास म्हणजे एका ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला बरं वाटलं?
एका दिवसातच. हो.
मग आता दुसऱ्या ट्रीटमेंट तुम्ही येणारच नव्हता?
नव्हते.
मग आता बरं वाटतंय तुम्हाला?
हो.
म्हणजे त्रास कमी झाला का आता? म्हणजे इथून गेला
भरपूर प्रमाणाच्या बाहेर. ज्या दिवशी मी इथून गेले त्या दिवशी मी सगळं काम बाहेर काढलं, तेव्हा सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणाले, नेहा बरी होऊन आली.
होय, म्हणजे काम पण करायला लागला. म्हणजे महिनाभर आराम करायला सांगितलं ते बी नाही करता आलं.
नाही. त्या दिवशी आम्ही शेतात गेलो होतो इथून गेल्या गेल्या.
होय का? बरं बरं.